भारत देशात 120 कोटी लोकसंख्या असूनही केवळ 1 कोटी 20 लाख लिटर रक्त पुरवठा केला जातो आहे. गेल्या वर्षी 74 लाख युनिट रक्त उपलब्ध झाले होते. आवश्यकतेनुसार 40% रक्ताची कमी होती. रक्त न मिळाल्यामुळे मृत्यूचे प्रमाण देशभरात 15 ते 20% आहे. भारतात केवळ 0.6% लोक रक्तदान करतात. विदर्भात 10,000 लिटर रक्ताची आवश्यकता आहे, मात्र त्या प्रमाणात पुरवठा होत नाही. या गंभीर परिस्थितीला अनुसरून अशा परिस्थितीवर मात करण्याच्या प्रमुख उद्देशाने अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक विक्रम साडी यांच्या आदेशान्वये धारणी पोलीस विभागाकडून येत्या 29 डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्राच्या धारणी आणि चिखलदरा तालुक्यातील अनेक रुग्णांना रक्ताअभावी आपले जीव गमवावे लागल्याची प्रकरणे आहेत. मेळघाटात माता मृत्यू, बाल मृत्यूसह सिकलसेल सारख्या गंभीर रुग्णांना मोठ्या प्रमाणात रक्ताची आवश्यकता भासते. वेळेवर रक्त उपलब्ध न झाल्यामुळे गोरगरीब नागरिकांना रक्ताकरिता भटकंती करावी लागते. या गंभीर परिस्थितीवर मात करण्याच्या उद्देशाने अमरावती जिल्हा ग्रामीण पोलीस विभाग व धारणी पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमाने 29 डिसेंबर शुक्रवार रोजी धारणी येथील महात्मा फुले रंगभवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्याकडून मेळघाटातील तरुणांना जास्तीत जास्त संख्येत रक्तदान करून श्रेष्ठदान करण्याबाबत जाहीर आवाहन याद्वारे करण्यात आले आहे.
अमरावती जिल्ह्यातील धारणी व चिखलदरा हे विशेषतः आदिवासी बहुल भाग आहे. या आदिवासी बहुल भागात बऱ्याचशा आरोग्याच्या समस्या आहेत. या आरोग्याच्या समस्यामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या सिकल सेल आहे आणि त्या अनुषंगाने त्या पेशंटला, त्या आजारी व्यक्तीला जास्तीत जास्त रक्ताची गरज असते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री साळी सर यांच्या मार्गदर्शनातून तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक श्री जावरकर साहेब यांच्या सहकार्याने पोलीस स्टेशन अमरावती ग्रामीण पोलीस तसेच धारणी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त उपक्रमातून रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान असते, त्यामुळे पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व तरुणांना मी जाहीर आवाहन करू इच्छितो की सर्वांनी रक्तदान करून सर्वांनी रक्तदान करावं.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, धारणी.